मन मंदिरा गजर भक्तीचा.
फायदा झाला. तुम्हाला अंदाज नसेल ते शांत राहा. बाय बाय तुम्हाला सगळ्यांना अंदाज नसेल, पूर्ण महाराष्ट्राचा रेकॉर्ड बोरकिनीने आज तोडलेला आहे. आता तू एवढं एवढं बोलू नका, नाही तर तो जेवढा आकडा आहे ना तेवढं वरडला तरी हॉस्पिटल द्यावं. त्याला म्हणलं होतं एक लाखाला एकदा भगवान बाबा की जे म्हणत जा, त्यांनी म्हटलं पण आता नको म्हणू. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राचं रेकॉर्ड बोरकिनी तोडलेलं आहे. आता या घडीला त्र्याण्णव लाख आपले जमा झाले. बोरकिनी तर्फे आजचा आकडा कितीचा आहे? त्र्याण्णवचा आहे आजचा. आणि अजून दोनशे घरं राहिलेली आहेत. दोनशे घराचाच आहे. किती घरं आहेत? दोनशे अडीचशे घरं झालेली आहेत.
आता ते हर मार
अडीचशे घराचा आकडा आहे. आपल्या गावची लोकसंख्या घरा उमरा आहे चारशे. आपण पन्नास इकडे तिकडे धरू, पण अजून शंभर राहिलेलं आहे. मग आपल्याला एक पूर्ण केलाच पाहिजे होणार. हा, मग आता जी बातमी आहे तीच द्या. त्र्याण्णव झालेले आहेत, कारण की कधी कधी ईडी आपल्या मागे लागू नये म्हणून आपल्या प्रत्येकाचे नाव लिहिलेले आहेत, प्रत्येकाचे आकडे लिहिलेले आहेत आणि प्रत्येकाच्या नावासहित आपल्या गावाकडे यादी आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय लक्षात ठेवा, आजपासून आकडे सुरू आहेत, आज आकडे संपलेले नाहीत. मी गेल्यानंतर ज्यांना वर्षभर आकडा टिपायचा असेल, जे लोक आज गैरहजर असतील काय असतील, त्यांनी आपापले आकडे आपापले नावं द्या. मी बीड जिल्ह्यामध्ये बातमी देतो, बोरकिनीचे त्र्याण्णव लाख तुम्ही परभणीला, जालन्याला तुमच्या गावच्या तर्फे लेटर तर्फे, कारण की ते तुमच्या तोंडावर विश्वास ठेवत नाही, बातमी देताना जबाबदारी असते. मग ग्रामपंचायतच्या लेटरवर एक प्रेस नोट तयार करा, भगवानगडाच्या विकासासाठी बोरकिनी ग्रामस्थांतर्फे त्र्याण्णव लाख जमा झाले असं लिहा. आकडा आकडा वगैरे नका लिहू, किती जमा झाले ते पुढच्या वर्षी बघू ना, एकच्या पुढे जाईल, पण आजचा आकडा आहे आपला. म्हणून बोरकिनीने भगवानगडाच्या विकासाला त्र्याण्णव लाख दिले म्हणून बातमी तयार करून जे जबाबदार असतील त्यांनी सांगा आणि त्याची एक प्रेस नोट मला व्हॉट्सअपला पाठवा.
आणि दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या पेपरमध्ये.
भगवानगडावरील संत ज्ञानेश्वरांच्या मंदिरासाठी बोरकिनी ग्रामस्थांचा त्र्याण्णव लाख रुपयाचा निधी हा देण्यात आलेला आहे. बघूयात काय आहे प्रकरण. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या श्री क्षेत्र भगवानगड ट्रस्टमध्ये सुरू असलेल्या संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज यांच्या भव्य आणि दिव्य मंदिराला आर्थिक मदत म्हणून परभणी जिल्ह्यातील बोरकिनी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील गावकऱ्यांनी सार्वजनिक वर्गणीतून त्र्याण्णव लाख रुपयांचा आर्थिक निधी श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री सानप यांच्याकडे सुपूर्द केला. श्री क्षेत्र भगवानगड ट्रस्टला मिळालेला वरील निधी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक निधी आहे असं सांगण्यात येत आहे. बोरकिनी गावकऱ्यांचे न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री सानप महाराज यांनी तोंड भरून कौतुक केलं. डॉक्टर नामदेव शास्त्री सानप महाराज यांचा परभणी जिल्ह्यात दौरा होता. यावेळी त्यांनी सालाबादाप्रमाणे बोरकिनी येथे गावकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी केवळ तीनशे लोकांना दोन तासामध्ये सुमारे त्र्याण्णव लाख रुपयाचा निधी श्री क्षेत्र भगवानगड येथे अर्पण करण्यात आला. असाच आदर्श मराठवाड्यातील लाखो भगवान भक्तांनी घेऊन श्री क्षेत्र भगवानगड ट्रस्ट बांधत असलेले संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मंदिराला मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत करावी असे आवाहन श्री क्षेत्र भगवानगडाचे सचिव तथा शिवसेनेचे राज्य संघटक गोविंद घोळवे यांनी केलंय. राष्ट्रसंत भगवान बाबांची गादी म्हणजे साक्षात लक्ष्मीची गादी मानली जाते. संत भगवान बाबा यांनी लाखो गोरगरीब, वंचित, पीडित, उपेक्षित, अशिक्षित समाजाला अंधश्रद्धेतून बाजूला काढून सुशिक्षित केलं. प्रत्येकाने सत्कर्म करावे, वारकरी संप्रदायाची सेवा करावी आणि महाराष्ट्रामध्ये सर्व धर्म समभावाचे वातावरण निर्माण करण्यात यावे असं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. ऐश्वर्य संपन्न भगवान बाबांच्या चरणी बोरकिनी गावातून त्र्याण्णव लाखांची देणगी. श्री क्षेत्र भगवानगडाच्या विकास कामांसाठी बोरकिनी गावातून त्र्याण्णव लाखांची देणगी. अशा विविध पद्धतीच्या बातम्या आज वेगवेगळ्या वृत्तपत्रांनी छापलेल्या आहेत, त्या तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. वारकरी संप्रदायासाठी ही नक्कीच एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. गजर किर्तनाचा या आपल्या चॅनलवरून ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्हाला अत्यंत आनंद आहे. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट व्हिडिओसाठी तुम्ही बघत राहा गजर किर्तनाचा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.